बऱ्याचदा मित्रांमित्रांमध्ये चर्चा चाललेली असते की प्रोझोन मॉलच्या बॅक साईडला किंवा आयनॉक्सचं जे थिएटर आहे तिथे भूताचा सहवास आहे. तर आपण आज पूर्ण मॉल एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याच्यामधून जाणून घेणार आहोत इथे नेमका भूताचा सहवास खरंच जाणवतो की नाही. नमस्कार मंडळी, मी आलोय माझ्या मित्रासोबत आज प्रोझोन मॉलमध्ये, औरंगाबादच्या संभाजीनगरच्या प्रोझोन मॉलमध्ये. आणि हा जो आपला मित्र आहे तो क्रिकेटर आहे, तो अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस पण करतो. त्याचा इन्स्टावर I D पण आहे, मी तुम्हाला यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो. तुम्ही औरंगाबादच्या प्रोझोन मॉलचे व्हिज्युअल्स बघू शकता सध्या माझ्या पाठीमागं. जर आवाज जर या ऑडिओमध्ये सध्या नाही आला तरी काळजी करू नका, आपण हा ऑडिओ परत एकदा रूमवर गेल्यानंतर रिटेक घेऊया ऑडिओची, कारण ऑडिओ जेवढा तुम्हाला क्लिअर राहील तेवढं तुमच्या विजनसाठी किंवा तुमच्या अंडरस्टँडिंग बेटर राहील. तर आता मी तुम्हाला प्रोझोन मॉलमधला जवळपास सगळा एरिया एक्सप्लोअर करायला नेणार आहे माझ्यासोबत. तर विषय असा आहे मंडळी, आज आहे रविवार. रविवारमुळं सेल्स वगैरे लागलेले पण तुम्ही बघू शकताय. आणि आज एवढी गर्दी जमलेली आहे इथं, ती गर्दी जमण्याचं एकमेव कारण म्हणजे आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी लोकांना असते सुट्ट्या. तुम्ही पोस्टर बिस्टर बघू शकताय सगळ्या पद्धतीचे. हे मॅक्स आहे, मॅक्स म्हणजे कपड्यांचं फॅशनचं दुकान. आणि या फॅशनच्या दुकानामधले कपडे तुम्ही बघू शकता कसल्या हाय स्टँडर्ड पद्धतीचे आहेत एकदम, जे की एकदम खतरनाक आणि क्लास वाटतात. इथं आईस्क्रीमचे स्टोअर्स पण आहेत, तुम्हाला जर भूक लागली तुम्ही आईस्क्रीम खाऊ शकताय. त्यानंतर इकडे तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचं शॉपिंग करायला भेटतंय. आणि एवढं क्लास शॉपिंग आहे ना, तुम्हाला असं वाटलं पाहिजे की यार आपण आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी आपल्या स्वतःवरती पैसे खर्च केले पाहिजे. हे लहान मुलांसाठी गेमिंग झोन आहे इथं. तो जो गेमिंग झोन आहे तर तिथं लहान मुलांना तुम्ही आणू शकता जर तुम्ही पॅरेंट्स असाल तर. म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचा ऑडियन्स वर्ग असतो, तर त्यांच्यासाठी ही गोष्ट होती. बाकीच्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहे इथं आउटस्टँडिंगच आहेत एक प्रकारे. औरंगाबादची खरं म्हणजे संभाजीनगरची खरी खासियत म्हणलं तर prozone mall. Prozone मॉलशिवाय तुम्ही संभाजीनगर एक्सप्लोअर केलं आहे असं तुम्ही म्हणू नाही शकत खरं म्हणायचं झालं तर. तुम्हाला मी आता जी भन्नाट गोष्ट दाखवतोय ते म्हणजे इथं पिझ्झा हट आहे, डॉमिनोज आहे, के एफ सी आहे, सगळ्या पदार्थ म्हणजे प्रकारचे जे काही ब्रँड आहेत खाण्यामधले ते तुम्हाला भेटू शकतील. आणि खाण्याची जबरदस्त व्यवस्था आहे, तुम्ही कुठेही बसू शकता. पूर्ण पूर्ण आडवी लेनच आहे अख्खी पूर्ण, एक प्रकारे जसं आपलं फूड कॉर्नर असतो तर त्या पद्धतीची गोष्ट आहे ही, फूड कॉर्नरसारख्या पद्धतीची. तुम्ही जर पहिल्यांदा प्रोझोन मॉलला व्हिजिट करत असाल संभाजीनगरमध्ये तर तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणावर पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर पण हे असे इन्फॉर्मेशनचे मॅप दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कुठल्या ॲक्सेसरीज कुठल्या कुठल्या ठिकाणी आहेत, जवळचे ॲड्रेस काय आहेत वगैरे, मॅप कशा पद्धतीचा आहे.
संभाजीनगरच्या खालच्या पहिल्या फ्लोअरला भरपूर गोष्टी आहेत. एच अँड एम आहे, त्यानंतर फास्ट ट्रॅक आहे, टायटन वर्ल्ड आहे. फास्ट ट्रॅक आणि टायटन वर्ल्डचं हे शोरूम आहे इथं. फास्ट ट्रॅक आणि टायटन वर्ल्डचं शोरूम नंतर इकडं मोठा बिग बाजार पण आहे. बिग बाजार नाही, सॉरी, स्मार्ट बाजार सध्या नाव आहे दिलं गेलेलं. रिलायन्सचं आहे. तिथं तुम्ही कुठल्याही पद्धतीचे किराणा वगैरे या सगळ्या गोष्टी खरेदी करू शकता. आणि समोर बघू शकता, या साईडला आहे स्मार्ट बाजार खालच्या पहिल्याच मजल्यावर. prozone मॉलचं एक छोटंसं मिनी मॉडेल ठेवलेलं आहे इथं. पूर्ण prozone mall कसं आहे, अख्खं स्ट्रक्चर कसं आहे ते दाखवलेलं आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता पूर्ण बिल्डिंगचा नजारा मिनी मॅपमध्ये. मॅप नाही, हे थ्री डी मॉडेल स्ट्रक्चर उभं केलेलं आहे prozone मॉलचं.